नमस्कार मंडळी, आपण आज उमरसरा येथे आलेलो आहोत. मला इथनं तक्रार आलेली होती, त्या संदर्भात मी इथे आलेलो आहो. आता आपण विचारूया. तुमचं नाव काय?
श्वेता खरतडे.
हो का? काय प्रॉब्लेम काय होती ती समस्या काय?
नाला इथून आम्हाला नाला हा बांधून पाहिजे आणि हा रस्ता पाहिजे नाही. तिथून टर्निंग वरून एवढे लोक पडतात, तिथून पूर्ण खोदून ठेवून दिलं, विचारलं नाही आम्हाला, परमिशन नाही घेतली, काही नाही. आमच्या इकडे सगळ्यांकडे विहिरी आहे, आम्हाला नळाचं काहीच काम नव्हतं, तरी तिथून पाईपलाईन टाकली, पाईपलाईन टाकली, ठीक आहे. तिथून नाला साफसफाईसाठी इथून जेसीबी नेलं, इथून जेसीबी नेलं, हे पूर्ण फोडून टाकलं. आम्ही बांधलं स्वतःच्या पैशाने, तर हे पूर्ण क्रॅक पडली माझ्या घराला, पूर्ण आतून क्रॅक पडली, इथून क्रॅक पडली. आणि हे नाला तर बांधून दिलाच नाही. आणि आम्हाला दर्शना इंगोलेंनी म्हटलं पण होतं की आम्ही बांधून देऊ बा, आम्ही नेता आता, पण नंतर बांधून देऊ, आणि तर काहीच नाही. तेव्हापासून ना फोन उचलत ना काही ना काही. नाला सँक्शन झाला.
आणि इथले लाईट्स वगैरे लागतात का?
लाईट पण, स्ट्रीट लाईट पण बंद राहते. आम्ही कालच तक्रार केली, तर आता उद्या रविवार आहे, पाठवू पाठवू. फोन तर पहिली गोष्ट उचलतच नाही. 50 वेळा फोन करायला लागते, तेव्हा कुठं त्यांचा मग रिस्पॉन्स येते.
लेखी स्वरूपात तुम्ही तक्रार कोणाला दिली?
इथे कुठं रे, जिल्हा परिषदला.
जिल्हा परिषदला, मुख्य अधिकाऱ्यांना.
हो. हो, मुख्य त्यांना दिली होती, त्यांना नोटीस दिली. मी तिथे गेली, आम्ही दोघच जण गेलो होतो. तर त्यांनी म्हणे ते आमचं नाही म्हणे विभाग म्हणे, ते तुम्ही तिथे जा म्हणे, आपलं जलसंधारण विभागमध्ये तिथे जा म्हणे, त्यांना तक्रार द्या म्हणे. मग आम्ही वापस गेलो तिथून.
बघा, एवढं सगळं करून सुद्धा यांची दखल घेतल्या गेलेली नाही आहे. तर माझी बांधकाम विभागाला, नगरपालिकेला आणि जिल्हा परिषदला हात जोडून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर इथल्या एरियाची, या परिसराची दखल घेण्यात यावी, अशी मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आणि हे नाला असं झाल्यामुळे, तुटल्यामुळे आमच्या इथे सापा आतमध्ये, आमच्या इकडे खोली आहे, आतमध्ये पर्यंत चांगला नाग निघला होता मोठा रात्रीच्या वेळेला. म्हणजे आमचं जीव धोक्यातच आहे ना, साप वगैरे येत राहतात घरी. तर आम्हाला सापाचं तर आता काही वाटतच नाही, आम्ही काडीने हकलतो साप, एवढे साप निघतात आमले.